जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, राज्यात विविध जिल्ह्यात खरीप दोन हजार पंचवीस म्हणजे जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये अतिवृष्टी व पूर यामुळं बाधित झालेल्या शेतकऱ्यांना येत्या रब्बी हंगामाकरता बियाणे व इतर अनुषंगिक बाबीकरता विशेष मदत देण्याबाबतचा हा शासन निर्णय सहा जिल्ह्यासाठी आज जाहीर करण्यात आलेला आहे. म्हणजे बऱ्याच जिल्ह्यासाठी जाहीर करण्यात, पण ते त्यातील एक हा शासन निर्णय आपण या ठिकाणी याची तारीख पण बघू शकता मित्रांनो, चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. आणि पुढील काळात या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना हेक्टरी दहा हजार रुपयाचं जे अनुदान आहे, जी मदत निधी आहे, ती शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये लवकरच म्हणजे पुढील दहा ते पंधरा दिवसाच्या आत ही रक्कम जमा होईल. आणि बऱ्याच शेतकरी बांधवांना अतिवृष्टी अनुदानसुद्धा जमा झालेलं नाही, ते सुद्धा लवकरात लवकर जमा होईल अशी आशा करतो. आणि वळूया आजच्या आपल्या या महा अपडेटकडे. या ठिकाणी मित्रांनो, राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी व पुरामुळे आपत्ती उद्भवलेल्या आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे शेती पिकांचे नुकसान व शेतजमिनी खरडून विहिरीचे नुकसान, मनुष्य व पशु आणि घर पडझड, घरातील वस्तू साहित्य नुकसान, तर वैयक्तिक तसेच सार्वजनिक मालमत्तेचे मोठ्या अनुषंगाने नुकसान व व अतिवृष्टी झाल्यामुळं भरपाई देय ठरते. आणि या ठिकाणी आता जो शासन निर्णय मित्रांनो, तर जून दोन हजार पंचवीस ते सप्टेंबर पंचवीस या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या बाधित शेतकऱ्यांना मदत म्हणून येत्या रब्बी हंगामाकरता बियाणे व इतर अनुषंगिक बाबीकरता प्रति हेक्टरी दहा हजार रुपये प्रमाणे तीन हेक्टर मर्यादित विशेष मदत अतिरिक्त मदत देण्याकरता शासन निर्णय दहा दहा दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णय निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण तीन हजार चारशे नव्याण्णव कोटी चौऱ्याऐंशी लाख अकरा हजार रुपये इतका निधी वितरित करण्यास माफ करा शासनाची मंजुरी देण्यात आलेली आहे. यामध्ये आता कोणते कोणते जिल्हे आहेत, नेमका तुमचा जिल्हा आहे का हे आपण या ठिकाणी जाणून घेऊया निश्चितपणे. आता या ठिकाणी सुरुवातीला आहे छत्रपती संभाजीनगर नगर विभाग. या विभागामध्ये छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, नांदेड, बीड आणि जालना हे जिल्हे येतात प्रमुख. म्हणजे या जिल्ह्यासाठी हा शासन निर्णय सध्या निर्गमित करण्यात आलेला आहे. आणि दुसरा आहे पुणे विभाग, यामध्ये सोलापूर आहे. यामध्ये आपण बघू शकता की छत्रपती संभाजीनगरमध्ये जून ते सप्टेंबर कालावधीमध्ये संपूर्ण जून ते सप्टेंबरमध्ये आहे. या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरसाठी सहाशे आठ कोटी पंच्याण्णव लाखाचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तसंच हिंगोली जिल्ह्यासाठी ती तीनशे एक्केचाळीस कोटी अठ्ठावीस लाखाचा निधी उपलब्ध केलेला आहे. नांदेड जिल्ह्यासाठी सातशे सत्तावीस कोटी त्र्याण्णव लाखाचा निधी उपलब्ध केलेला आहे. बीड जिल्ह्यासाठी सातशे आठ कोटी आठ लाखाचा निधी उपलब्ध केलेला आहे आणि जालना जिल्ह्यासाठी चारशे एकसष्ट कोटी एक एकावन्न लाखाचा निधी उपलब्ध केलेला आहे. तसंच सोलापूर जिल्ह्यासाठी सहाशे बावन्न कोटी सहा लाखाचा निधी उपलब्ध केलेला आहे. असा ती तीन हजार चारशे नव्याण्णव कोटी चौऱ्याऐंशी लाख अकरा हजार इतका निधी उपलब्ध येत्या पंधरा ते वीस दिवसाच्या काळात शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करावं, जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. भेटूया अशा एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.